सावित्रीबाई फुले यांची माहिती। 19व्या शतकाच्या मध्यार्धात ज्यावेळी भारतासारख्या रूढिवादी परंपरा असणाऱ्या देशात स्त्रीला समाजात चूल आणि मूल एवढेच स्थान होते. स्त्रीला समाजात कोणताही दर्जा नव्हता. अशावेळी तिला शिक्षणाच्या माध्यमातून एक नवी दिशा, नवसंजीवनी देण्याचे काम क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी केले. पुण्यात शिक्षणाची सोय नव्हती म्हणून ज्योतिबांनी इसवी सन 1848मध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. या शाळेत काम करण्यासाठी शिक्षिका मिळत नसल्याने ज्योतिरावांनी आपल्या अशिक्षित पत्नीला घरी लिहायला आणि वाचायला शिकवले. पुढे त्यांची शिक्षिका म्हणून नेमणूक केली. सावित्रीबाईंना स्वतःचे अपत्य नव्हते, पण दीनदलितांना व अनाथांना जवळ करून सावित्रीबाईंनी पोटाच्या मुलाप्रमाणे सांभाळले, प्रेम केले. सावित्रीबाईंनी ज्योतिबांच्या कार्यात उत्तम साथ दिली. सर्व टीका, छळ सहन करून समाज सुधारण्याचे काम केले. ज्योतिबा फुले व सावित्रीबाईंचे शिक्षणाचे पवित्र कार्य चालू असताना त्यांच्या या कार्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न ज्योतिरावांच्या वडिलांनी केला. त्यांच्या समाजसुधारणेच्या कार्यामुळे धर्माला काळीमा लागेल, 42 पिढ्या नरकात जातील असे त्यांचे समज होते. पण सावित्रीबाई आपल्या कार्यापासून डगमगल्या नाही. त्यांच्या मुलींच्या शाळेत मुलींची संख्या हळूहळू वाढू लागली. पुण्यात त्या काळात हा चर्चेचा विषय झाला होता. या कार्यामुळे समाजात सावित्रीबाईंचा दरारा निर्माण झाला होता. सावित्रीबाई जवळ विलक्षण चिकाटी व कठोरपणा होता. सावित्रीबाईंनी दीनदलितांसाठी शाळा काढली. त्यांच्या या कार्याबद्दल इंग्रज सरकारने त्यांचा गौरव केला होता. असा मान आतापर्यंत कोणालाही मिळाला नाही. सावित्रीबाईंनी जे विचार मांडले ते त्यांनी प्रत्यक्ष कृतीत आणले. अध्यापनाचे काम करत असताना त्यांचा मानसिक आणि काही प्रमाणात शारीरिक छळ नातेवाईकांनी, समाजाने, सनातन्यांनी केला. रस्त्यातून जात असताना त्यांना लोकांकडून शिवीगाळ, त्यांच्या अंगावर शेणाचे गोळे भिरकावण्यात आले. घरातील कचरा त्यांच्या अंगावर टाकण्यात आला. पण त्यांना मात्र सत्काराची फुले उधळल्यासारखीच वाटत. ही सर्व कृत्य त्यांना विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठीचे प्रोत्साहन असल्याचे वाटत असे. एकदा शाळेत जात असताना चौकातील गुंडांनी सावित्रीबाईंचा रस्ता अडवून मुलींना आणि महार मांगांना शिकवणे तू बंद कर, नाहीतर तुझी अब्रू शाबूत राहणार नाही, अशी धमकी दिली. हे ऐकताच सावित्रीबाईंनी त्याला चपराक लगावली. सावित्रीबाई अशा संकटांना तोंड देण्यास समर्थ होत्या.
दादोबा पांडुरंग तर्खडकर हे सरकारी देशी शाळांचे पर्यवेक्षक असताना त्यांनी थोड्या वेळात शाळेने चांगली प्रगती केली हे भूषावह आहे असा शेरा दिला. त्या काळात विधवा महिलांचे केशवपण होत असे, कारण विधवा स्त्रीने संन्यासिनीसारखे जीवन जगावे अशी रूढी होती. स्त्रीला अपशकुनी समजले जात असे. तिला पांढरे वस्त्र परिधान करावे लागत असे. त्यांना घरात कोंडून ठेवले जात असे. हे स्त्रियांचे दुःख त्यांनी जवळून पाहिले होते. केशवपणाची दुष्ट प्रथा नष्ट झाली पाहिजे असे त्यांना वाटे, पण लोक ऐकत नव्हते. म्हणून ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी सर्व न्हाव्यांची सभा बोलवली. आपण आपल्या भगिनीवर वस्त्रा चालवतो हे मोठे पाप आहे याची जाणीव करून दिली. न्हाव्यांनाही त्याची जाणीव झाली आणि त्यांनी पाठिंबा दिला. सावित्रीबाईंनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. बालविधवांचे दुःख त्यांनी जाणले होते. स्त्रीभ्रूण हत्याही सर्रास घडत असे, म्हणून बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. अस्पृश्यांसाठी ज्योतिबांनी सार्वजनिक पाण्याचे हौद खुले केले. इसवी सन 1893 साली सत्यशोधक समाजाचे मोठे अधिवेशन सासवडला भरले होते. त्याच्या अध्यक्षा सावित्रीबाई होत्या. त्यात त्यांनी आपले विचार प्रकटपणे मांडले. 10 मार्च 1897 रोजी पुण्यात प्लेगची साथ आली होती. दुर्दैवाने त्यांना प्लेगने घेरले आणि त्यातच या क्रांतिकारक महिलेने जगाचा निरोप घेतला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याला एका नवीन व्हिडिओसह.